तुझे ध्यान आवडे कान्हा, रूप न्याहळी नयना, निजे निरंतर वासना, कृष्ण ध्यानी तत्पर. ऐसे तुझे रूप चोखडे, मने निवडले पै कोडे, जे योगिया न सपडे ध्यानरूपी रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ती काया, भेद नाही देवा तया. आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन, तुका म्हणे अळी जीवे नुरेची वेगळी. मन विषयामागे धावते, तो मनाचा स्वभाव आहे महाराज. मन चंचल आहे. आणि भगवंत जेव्हा सांगतात मय्यार्पित मनोबुद्धी, मन आणि बुद्धी माझ्या ठिकाणी जो अर्पण करतो तो भक्त मला आवडतो. यो मद भक्ता समे प्रिया. त्यावेळेस अर्जुनही म्हणतो की देवा तुला अर्पण कसं करू मी ते, ते तर चंचल आहे. चंचलम ही मना कृष्णा प्रमाथी बलवदृढम तस्याम निग्रम मन्ये वायुरीव सुदुष्करम. वावटळ बंदिस्त करावं इतकं अवघड काम देवा तू सांगतोय. मन तुझ्या ठिकाणी स्थिर करणे एवढं सोपं आहे का? त्यावेळेस भगवंतही त्याला पुष्टी देतात की असंशयम महाबाहो मनोदुर्निग्रहम चलम अभ्यासेन तू कौंतेय. त्यावर उपाय सांगतात भगवंत की अभ्यासेन तू कौंतेय वैराग्येन च गृह्यती. अरे हळूहळू शनै शनै उपरमेत बुद्ध्या, त्याला सवय लावते. प्रमाथी आहे, उन्मत्त आहे, मान्य आहे मला, पण त्याला हळूहळू हळूहळू जर समज घालून स्थिर करण्याचा प्रयत्न केला माझ्या ठिकाणी तर ते निश्चित स्थिर होतं. थोडंसं अवघड आहे पण अशक्य नाही. त्याला ताब्यात घेणं सोपं नसलं, अवघड असलं तरी अशक्य तर नाही ना. आणि त्याला उपाय सांगितला भगवंतांनी की शनै शनै उपरमेत बुद्ध्या. थोडं अवघड असलं तरी अशक्य नाही आहे अर्जुना. त्यावर उपाय क्षणाक्षणानं क्षणाक्षणानं थोडासा वेळ वाढवत वाढवत त्याला स्थिर करायचं आहे. हळूहळू सवय करायची आहे त्याला. ते एक ना एक दिवस यश प्राप्त होईल आणि ते पूर्णपणे माझ्या ठिकाणी स्थिर होईल. पण त्याला वेळ द्यावा लागेल. प्रमाथी उन्मत्त आहे. बहिणाबाई सुद्धा वर्णन करतात की मन ओढाय ओढाय जसं पिकातलं ढोर, किती हाकला हाकला फिरी येतं पिकावर. विषयाकडे पुन्हा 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 परत येणं मनाचा त्या ओढाड जनावरासारखा स्वभाव आहे महाराज. परंतु योगाभ्यासानं हे शक्य होतं, हे प्रत्यक्ष भगवंतच सांगत आहेत. आज आपलं चिंतन श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक वीस. यत्रो परमते चित्तम निरुद्धम योग सेवा यत्र चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति. अर्थात माणसाचं मन जेव्हा सांसारिक मानसिक क्रियापासून पूर्णपणे संयमित होतं त्यावेळेस ती समाधी अवस्था प्राप्त होते आणि या अवस्थेमुळंच मनाद्वारे आत्मावलोकन आणि त्यात संतुष्ट होऊन आनंद प्राप्त करण्यासाठी मनुष्य समर्थ होतो. त्यावर भाष्य करताना माऊली तीनशे सहासष्ट क्रमांकाच्या वर ओवीत म्हणतात, परतोनी पाठी मोरे ठाके आणि आपण पिया ते आपण देखे, देखते खेवो ओळखे म्हणे तत्व हे मी. अर्थात चित्ताची स्वाभाविकपणे असलेली बहिर्मुख धाव, कारण मनाचा स्वभाव आहे महाराज सतत बाहेर भरकटत राहणं, विषयाकडे आकर्षित होणं, विषयाच्या दिशेनं पळत सुटणं हा मनाचा स्वभाव आहे, चंचल आहे. आता इथं आहे तर क्षणात ते किती अंतर तोडेल सांगता येत नाही महाराज. ही बहिर्मुख धाव टाकून परत मन अंतर्मुखच होऊन जातं. पण त्याकरता बैठक वर सांगितलेलं वर्णन केलं, आतापर्यंत आपण चिंतन केलेलं योग्य जागेची निवड, योग्य आसनाची मांडणी आणि योग्य आसनस्थ बैठक याद्वारे मन आपोआप एकाग्र होतं, एकाग्र व्हायला सुरुवात होते. आपण आपल्या आत्मस्वरूपास त्या मनाच्या माध्यमानं पाहतो आणि त्यावेळी आत्मानंदाच्या त्या समरसतेमुळं चित्त भगवंताच्या ठिकाणी स्थिरच होऊन जातं. आत बसलेला तो विष्णू त्याच्याशी परिचय होऊन जातो महाराज, त्याच्याशी एक रूपता साधता येते. आणि मन अंतर्मुख झाल्यामुळं त्याला हे आत्मतत्व मीच आहे अशी ओळख पडतं की आपण ज्याचा शोध घेतो आहे ते दुसरं कोणी नसून ते मीच आहे. अहम ब्रह्मास्मी, मीच त्याचा अंश आहे, मीच ब्रह्म आहे. ही अनुभूती जीवाच्या ठिकाणी प्राप्त होते आणि ही अनुभूती प्राप्त होणं म्हणजेच जीवाचं शिवाशी एकतत्व, एकत्व त्या तत्वामध्येच सामावून जाणं, याला सायुज्य मुक्ती म्हटली आहे. एका जनार्दनी हरी हरी म्हणता मुक्ती सायुज्यता पाठी लागे. ती एकरूपताच जीवाच्या ठिकाणी प्राप्त होऊन जाते महाराज. म्हणून परतोनी पाठी मोरे ठाके आणि आपण पेया आपण देखे, देखते खेवो ओळखे, म्हणे हे तत्व हे मीच. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.